Hi everyone, welcome back my channel. तर आज आहे रक्षाबंधन. सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज सकाळी पावसाला रिमझिम पावसाला सुरुवात होती आणि पाऊस काय थांबत नव्हता, तरीही तशाच अवस्थेमध्ये कसंबसं पार्थला शाळेमध्ये नेऊन सोडलं आणि त्याची एक्झाम असल्यामुळं आज त्याचा ड्रॉइंग पेपर होता, त्यामुळं मग कसं त्याला सोडावंच लागलं. त्याच्या शाळेमध्ये rakhi celebration पण होतं, त्यामुळं म्हटलं चला तेवढंच त्याला पण एन्जॉय होईल, त्यामुळं मग त्याला नेऊन सोडलं शाळेमध्ये. शाळा कसं आमच्या घरापासून थोड्याच अंतरावर आहे, पाच मिनिटाच्या अंतरावर शाळा असल्यामुळं मग त्याला मी शाळेमध्ये सोडून आले. आणि त्यानंतर आज रक्षाबंधन असल्यामुळं माझा भाऊ पण येणार आहे, त्यासाठी मग आता स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा आहे. स्वयंपाक त्यात पाहिलं तर आज भक्तीला पण तिच्या आईकडं जायचं आहे एका दिवसासाठी. शनिवार रविवारी ती वापस येईल, परंतु एका दिवसासाठी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी ती म्हटली चला बघ गावाकडं रक्षाबंधन शिवराजसोबत सेलिब्रेशन करून येते. त्यामुळं मग तिनं इथे राखी बांधणार आणि त्यानंतर लगेचच ती गावाकडून जाऊन येणार आहे. आता ना स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तोपर्यंत मी आता स्वयंपाकाला लागते आणि बाकीची बाजूची कामे आवरत आवरत कसं प्रांशूला पण बघावं लागतं, त्याचा पण आंघोळ वगैरे घालून झोपी घालायचं आणि त्यानंतर स्वयंपाकाला तयारी करायची आहे. तसं तर आई आहे, त्यामुळं मग एवढा काही लोड माझ्यावर येणार नाही. दोघे मिळून आम्ही सर्व कामं करून घेतो.
हम्म. मला ठेव का? हो ना, आरती वाकडे व्हायले.
प्रांशू किती छान बघायलाय.
सांड ना, थांब.
नाही पार्थ त्याला झटकू नको.
सुरुवातीला प्रांशूचं औक्षण करून घेतलं आणि त्यानंतर प्रांशूला भक्तीने राखी बांधलेली आहे. त्याचा त्याला खूप आनंद होत होता. video मध्ये तर तुम्ही बघितलेलंच आहे सम सुरुवातीला तो कसा खुश होता. आणि त्यानंतर आम्ही फोटोज वगैरे काढून घेतले आणि लगेचच प्रांशू स्वतःची राखी दाखवत होता आणि राश राखीलाच बघून तो खूप खुश होत होता. आम्हाला असं सुरुवातीला वाटलं की तो गंध वगैरे लावू देतो का नाही, पण त्याला पण खूप म मस्त वाटत होतं. त्यानंतर लगेच पार्थला पण राखी बांधली.
इकडे पण कर ना. हेच.
दोघांच्या पण राख्या लायटिंगच्या असल्यामुळे दोघांना पण खूप मस्त मज्जा येत होती. आणि त्यानंतर लगेचच भक्तीने ह्यांना पण राखी बांधून घेतली. लगेचच पार्थचं सुरूच होतं, कारण की तो म्हणत होता, पप्पा माझी राखी बघा कशी छान आहे, कशी लायटिंग चमकत आहे आणि तुमच्या राखीला लायटिंग नाही. मुलांचं कसं असतं, जे त्यांना छान वाटलं ते व्यक्त करून दाखवतात. त्यानंतर तिने ह्यांना पण राखी वगैरे बांधून घेतली आणि राखी बांधून झाल्याच्या नंतर लगेचच मग भक्ती तिच्या आईकडे थोड्या वेळानंतर गेली. आणि त्यानंतर लगेचच आम्हीही उरलेला जो आम्ही स्वयंपाकाला लागलो होतो, अर्धा बाकी होता तो अर्धा राहिलेला स्वयंपाक कंप्लीट करून घेतला. आणि त्यानंतर थोड्याच वेळामध्ये माझा भाऊ येणार होता, तुम्हाला तर मी सुरुवातीलाच म्हटलं होतं. मग तेवढ्यामध्ये तोही आला. तो आल्याच्या नंतर लगेचच मग मी त्यालाही राखी बांधायला घेतली. छान अशा प्रकारे आपलं आता rakhi celebration करून झालं होतं. आणि त्यानंतर लगेच जेवणासाठी ताटं वाढायची होती, त्यामुळं मग लगेच ताटं वाढायला घेतली. जेवणामध्ये आज जामून बनवले होते, त्यानंतर वरण, भाजी, पोळी, भात, भजे, पापड, चिवडा आणि शेंगदाण्याची चटणी एवढं सारं बनवलं होतं. आणि त्यानंतर त्याने जेवण वगैरे केलं. आणि बघा पार्थ कसा मामाने आणलेले ड्रॅगन फ्रूटचा आनंद घेत आहे.